Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हॅलो.
वकील साहेब.
हा भाऊ.
बबनराव लोणीकर बोलतो.
हा भाऊ, बोला ना.
वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणलं खूप खूप तुम्हाला.
धन्यवाद भाऊ, असाच आशीर्वाद तुमचा पाठीशी राहो.
100% सोबत आहोत, मित्र आहोत आपण.
हा भाऊ. खूप खूप धन्यवाद.
चला, मनापासून शुभेच्छा.
हा भाऊ. धन्यवाद.
परतूरला जर आलो मी तर फोन करतो तुम्हाला.
हा भाऊ, हा भाऊ.
हो हो हो.
चालतं, धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.